आज?
आज मी सोयाबीन चिल्ली बनवते. मी हे सोयाबीन घेतलेले चांगले हे करून बॉईल करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये टाकते मी आल्या लसणाची पेस्ट, कट करू, आल्या लसणाची पेस्ट टाकते मी. आता काळी मिरी टाकते त्याच्यामध्ये 1 चमचा, चवीनुसार मीठ टाकते याच्यात, याच्यात दही टाकते, मैदा टाकते 2 चमचे,
मम्मी दही कशासाठी टाकलीस?
कारण की आंबटपणा येण्यासाठी छानपैकी. ते टाकते लाल तिखट,
घरगुती मसाला आहे मम्मी.
हा मिक्स करते. हे बघा आता माझं काळून सगळं झालेलं आहे. मी आता सोयाबीन फ्राय करते. सोयाबीन फ्राय करत आहे चिल्ली बनवण्यासाठी. बघा छानपैकी उकळ आलेला आहे तेलाला.
किती मिनिट ठेवणार आहेस मम्मी फ्राय करत?
5-10 मिनटं.
बघू शकता छानपैकी कलर आलेला आहे. आता काय करशील मम्मी?
आता बघा आता हे सोयाबीन चिल्ली फ्राय झालेली आहे. मी आता हे काढणार, त्याच्यानंतर मी ग्रेव्ही हे करणार, सोयाबीनसाठी ग्रेव्ही करणार ते. बघा आता छानपैकी फ्राय झालेले आहेत. आता मी काढते. आता मी तेल टाकते याच्यामध्ये, चिल्ली ग्रेव्ही करत आहे. आता मी लसूण टाकते त्याच्यामध्ये, बारीक चिरलेला आला टाकते, 2 हिरव्या मिरच्या टाकते.
आवाज बघ कसं छानपैकी
आता त्याच्यामध्ये मी टाकते हा कांदा. 5 मिनटं चांगला हे करणार मी आता. त्याच्यात शिमला मिरची. आता मी हा ब्लॅक चिल्ली सॉस टाकत आहे ह्याच्यात. आता टॅमॅटो सॉस टाकत आहे ह्याच्यात. शेजवान चटणी ह्याच्यात मी टाकत आहे.
ग्रेव्हीसाठी सगळं टाकलेलं आहे.
हां, ह्याच्यामध्ये टाकते मी थोडीशी अर्धा चमचा साखर,
साखर का टाकते मम्मी?
जरा चव येण्यासाठी. आणि नंतर मी टाकणार मीठ. मी ह्याच्यात टाकते सोयाबीन फ्राय केलेले.
चवीनुसार मी याच्यात मीठ टाकत आहे. ही चिल्ली आता रेसिपी तयार.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घरगुती सोयाबीन चिल्ली रेडी आहे आमची, बघू शकता तुम्ही.